आणि मंडळी, हा आहे आपला लोहगडचा पहिला दरवाजा, गणेश दरवाजा. जय शिवराय मंडळी. लोहगडच्या या दुसऱ्या भागात तुमचं स्वागत. काल आपण लोहगडच्या पायथ्यापर्यंत आलो होतो आणि आज तिथून पुढे आपण बघणार आहेत गणेश दरवाजा, इथलं प्राचीन बांधकाम आणि या जागेचं ऐतिहासिक महत्त्व. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. या पायऱ्या म्हणजे लोहगडाचं खरं दर्शन सुरू होतं. आणि अंदाजे या पायऱ्या सुमारे 300 ते 400च्या जवळपास असतील गणेश दरवाजापर्यंत. आणि हे बघा, हे समोरचं तिकीट घर आहे. पर पर्सन काही चार्जेस असतात, पण आज त्यांनी सांगितलं की एंट्री फ्री आहे. तिथून पुढे निघालो. खरं तर मंडळी, आपण गड किल्ल्यांवर फिरायला जातो, पण त्या गडाचा इतिहास जाणून घेऊन त्या गडावर फिरायला गेला तर अधिक चांगलं. हा लोहगड किल्ला शिवाजी महाराजांच्या आधीपासूनच अस्तित्वात होता. तो सातवाहन, चालुक्य आणि यादव अशा जुन्या राजवटीतही वापरण्यात आला होता. म्हणजे किल्ला शेकडो वर्षापूर्वींचा आहे. आणि शिवाजी महाराजांचा संबंध 1648ला लोहगड किल्ला आपल्या ताब्यात घेतला आणि मावळ प्रदेशांवर नियंत्रण ठेवण्यासाठी हा किल्ला खूप महत्त्वाचा होता. पण 1665ला जेव्हा जयसिंगसोबतचा करार झाला, त्या करारात काही किल्ले मुघलांकडे द्यावे लागले, त्यात हा लोहगड सुद्धा दिला गेला. पण 1670ला लगेच शिवाजी महाराजांनी हा गड परत जिंकून आपल्या स्वराज्यात सामील केला. या गडावर चार मुख्य दरवाजे आहेत: गणेश दरवाजा, नारायण दरवाजा, हनुमान दरवाजा आणि महादरवाजा. आणि या किल्ल्याचं सर्वात खास आकर्षण म्हणजे डोंगराच्या कडेवरून बाहेर गेलेला लांब विंचूकाटा, म्हणजे मजबूत अरुंदी आणि दगडी रचना. इथून दिसणारा निसर्ग आणि पावसाळ्यातलं धुकं म्हणजे आहा. लोहगडावर शिवकालीन पाण्याच्या टाक्या, तलाव आजही आपल्याला बघायला भेटतील. सेना चालक यांना पुरेसं पाणी मिळावं म्हणून अगदी अचूक ठिकाणी बांधलेली ही टाकी आजही आपल्याला बघायला मिळते. आणि मंडळी, हा आहे आपला लोहगडचा पहिला दरवाजा, गणेश दरवाजा. शिवकालीन किल्ल्यांमध्ये दरवाजांना खूप महत्त्व असत आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे हा दरवाजा. याच ठिकाणी पूर्वी गणपतीची मूर्ती होती आणि इथूनच लोहगडचा मुख्य प्रवेश सुरू व्हायचा. या वळणदार मार्गांमुळे शत्रूला थेट हल्ला करणे अशक्य होतं आणि इथली मजबूत दगडी कमान, मजबूत भिंती आणि पहारेकऱ्यांच्या चौक्या हे सगळं पाहिल्यावर महाराजांच्या काळातील इंजिनिअरिंग किती प्रगत होती हे लक्षात येतं. मंडळी, आजचा प्रवास इथे संपूया. उद्याच्या भागात पुन्हा भेटूया स्वराज्याच्या लोखंडापेक्षाही मजबूत अशा लोहगडच्या पुढच्या दरवाजासोबत आणि त्याच्या शौर्यमय इतिहासासह. तोवर मनात धडधड राहू दे एकच नाव, जय शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. आजचा ब्लॉग कसा वाटला मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.